नमस्कार, निघालो बघा हो का म्हशी घेऊन तुम्हाला. हाली हाली अरे आईला लोकांच्या रानात फिरतील राव. ए पोरानो चला, हाली हाली या, चल. हा. पूनम लागले सोडाय, तुम्हाला सांगतो. पोरं म्हणली मी फिर येतो बाबा, चला तर चला मग. हाल्या गेल्या का काय लाफड मसर झाली तिला त्याच्या आईला. हाली हाल. ए मी काय सोडतो काय, ढिलं पडतो काय? त्यानं राखली नाही ती म्हणून मी राखायची बंद करतो काय? कशी हो का तराट चालली ना का पोरांना? चला रे पुढे. ए आल का शर्ट सोडून मागणे आहे तोर का त्याला काय? ए थाले हाली हाल्या घ्या हाली. अरे बारकी घ्या काठू एका खाणाला हे घ्या चपड पलीकडे बाजरीचं. हाली हो हाल्या हाला गेला का नाही पोरानो? कशाला आलाय रे मग नुसतं तुम्ही? हाली <laughs> ए मसरच बिन आधी आज काय पोर आली. पोरा चिपाडच घ्या रे पोरानो. हाली चुलते रानात गेले का तिकडे? हो हो <laughs> बघा तुम्हाला सांगतो, खाऊ दे खाऊ दे, दमान जाऊ दे, खाऊ दे खाऊ दे, हो हो खाऊ दे खाऊ दे. हो इथं बांधाव खात बसली ती चुलती म्हणाल माझं रान रोटून टाकलं का ह्यानं डाव केला लगेच बांध चारायला. माझे फळा आहे तिकडे मी बांधली ती म्हणाल लगेच. फोन चालू आहे त्यामुळे शांत आहे हो. तरी मला डरकाळी कशी काय येईना. चला पोरानो चला, पोरं बिन आली तुम्हाला सांगतो. नग म्हणलं तर सुट्टी आहे आज, त्यांना येऊ वाटतंय हो. आ हाले <laughs> खाते ते खाऊ दे खाऊ दे जरा हाय बांधायला खाय गावात निघते फक्त. खाऊ द्या खाऊ दे. मॅडम कशी बसली बघितलं का कठीवर? ए जनावर सोडणे बांधले नाही काय नाही. आ इथं केलेलं तुम्हाला सांगतो, माझ्या बायकोने केलेलं खात बसली तिथं निवांत कट्यावर. काय करायचं आहे, पीठ कमी पडलं का आता कसा गेला तळाय गडी. जाऊ द्या, मी बी नाही आता मस्त सोड. मला हीच दुटी भारी वाटते हो. एक जनावर काय निवांत, घरचं टेन्शन नाही काय नाही, टकुरीचं कॅस ना कॅस निघून चाललं ह्या टेन्शन माझं. त्यामुळे आता विचार करत नाही कशाचं, कुणाचं कर्ज असेल कुणाचं का असेल कुणाचं कसं काय देणार तकडं, सगळा कारभार त्याच्या हातात देऊन टाकतो. <coughs> अरे मसरान जायचं का थांबायचं आहे का करायचं? इकडे रान रोटरून टाकलं या बाजरी सुल्ली असती 4 रोज पण काय रोटरून टाकली त्यामुळे आता इलाज नाही. आता खावा काटक. अरे कणसाव गेली तिकडे बस हाय. ओहो ए हान हान, जाऊ तळ्याकडे. एवढ्या एवढ्या बांधायला ऐकत नाही तिथं. जातो आपला बिनगोरी माळाला आपला. आ हा की फडायची आहे इकडे. हाय च्या आईला याच्या. अरे हाले की हाय. पाया पाय दे मेन. बघा पोरं कशी आली ती निवांत बघा खेळाय. दमान दमान चला. इकडं चुलत्यान काढले बाजरी बघा, इकडे वाळू घातली. आमची काढायची का आमची माणसं बाजरीला भिवून आजारी पडली हो. रोज हो हो सलाईन लावायचं चालू आहे बघा. ही कारभारीला सलाईन लावायचं चालू आहे आता.
अरे मार नका लात घालून माघारी.
हा चला चला.
खाली.
अरे त्याचं निघालं शँडेल, त्याचं शँडेल लावा. ओ हो हाले आले की सरळ पोरां तुम्ही लागा नीट हालत नाही. कशाला आलाय कोणावर आज? हाले च्या आईला ह्या मशीन माझी पॅन्ट खराब केली. हाल हाले की हा. ओ येऊ दे दळून आले तर काय आहे तर जातो माझी मी जनावराकडं. त्याला लावायचं नाही आता. खाऊ दे इथं जरा, खाती दे खायला इथं जरा. खाऊ द्या, खाऊ द्या पोरांना इथं खाऊ द्या, खाऊ द्या इथं खाऊ द्या.
खाऊ दे म्हणते काय?
जा म्हणा दळून आण म्हणावं. न्या बायकोला दवाखान्यात म्हणावं. बायकोला दवाखान्यात ने म्हणा.
जाऊ का मी?
हा, जा जा. खोकला वाढला आज. खायला हो काय इथं तळ्या काठाने मुरखांडी इथंच खायला. पोरांना करमते का जाणार माग? वाव मसावी हाली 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 हो जावं धर म्हशीचं.
कुठल्या?
ही धर, ही धर पिशवी धर, तुम्हाला मारल.
मारते.
लय मस आगाव आगाव लय मस्त. तिकडे काय आहे ग लोकांच्या रानात? त्या आईला वाडा लागत. चाल तिकडे. औ नाही जात.
नको.
ओ पुढं चला पोरांना.
बाबा ना.
हा पोरांच्या काठे वाटून घेत. दी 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 कुठलं तर दी. हा पलीकडं तिकडून आज तिकडं आणि ते अलीकडे माझ्याकडे मारले आणि मसान. हा त्या छत्री हातात जा. तिकडे गेली तर हान तेवढी दमान जा दमान. हो मचवी पोरांची गडबड कशी चालू आहे बघा. हो का अनुजी धर मस्त कासरा धर, धर कासरा. हा नाही मार, धर धर. हा चल धर. हा चल, डेअरिंग झालं पाहिजे.
दिलं.
त्याला पोरगी कोणाची आहे? हा ग बाप. हा कशी वरती बघा बघा. हा नाद करायला नाही अनुजा बघा.
असं पाहिजे बा ट्रेनिंग असं पाहिजे लेकरासनी. बघा कसं धरले बघा एवढे एवढे हेरा. ही मोनी भीती या. भेट नाही. <laughs> आणा काय म्हणते मास? वड आणू, वड वड, जाऊ दे तिकडे, वड वडा, सगळी मिळून वडा. आ, आली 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 मा <laughs> बापू सर माग माग सर. ए आली आली म्हणली का पोरं पळाली निबार. हो बापूला भीती आहे का? खाऊ द्या, खाती आता डो, आता काय करू नका, खाऊ द्या, धरू नका आता, खाऊ द्या, खायला हाय जरा खाऊ थोड्या वेळ. पाणी पाजून डायरेक्ट तळा आहे बघा इथं मित्रांनो, तळा हाय, डायरेक्ट पाणी पाजूनच घ्यायची. दिदाव शेळ्या आहे त्याकडे. पोरानो दबा दमानी या, खाली पाय भरू नका. औ वर नको का हा, असू तर नुसते ध्यान राख. अनु अनु कुठं चालली? हा जावा जावा. हा थांबा, एखादा गेला, थांबा थांबा, तर मस्त मारल. अनु थांब तर मस्त थांबल, मस्त थांब, मस्त मारल. बघा इथं तुम्हाला सांगतो इकडं मसर तुम्हाला सांगतो कशी खायला लागली कना कना खाली. हो हो, एक तिकडे पळती, एक इकडे खाती निवांत. बघा ही जरा अडचणी आहे, इथं अडचणी असली का जरा दमवती ती. माळाला गेले ना निवा वाव मस्त गेली वे, जाऊ दे, खाऊ दे. या नक्की याच्या आईला ह्याच्या दाव खाते काय रे? याच्या आईला तुझ्या हरी हे दाव खाते राव ही रेडा. हो य हरी य या या चल या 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 या. एक रेडा काय तुम्हाला सांगतो मसरांची दावीच खाते या. काय करायचं त्याला? हो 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 हरी या हो हो वाव मसर वे. पोरांना मजा वाटायला लागली हो, पहिल्यांदा आणलंय ती. मित्रांनो चाललंय बघा आता आम्ही या चाललोय जाणार आज लांब चाललोय या. पहिले तिकडच्या रानात तिकडे चाललोय, पण आता जरा म्हणलं पाणी पाजून बिजून घेऊन जावं. तुम्हाला सांगतो बाटलीत पाणी घेतलं या. तर भेटू आता पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.